पंधरा वर्षांपेक्षा अधिक काळ Kolhapur महापालिका काँग्रेसच्या ताब्यात होती, पण काँग्रेसच्या नेत्यांनी Kolhapur च्या विकासाचा एकही प्रकल्प राबवला नाही. माजी गृहराज्यमंत्र्यांनी फक्त थेट पाईपलाईनचा एक प्रकल्प आणला, तोही अपूर्ण अवस्थेत असल्यानं शहरातील महिला आजही घागर घेऊन पाण्यासाठी भटकतायत. त्यामुळे Kolhapur महापालिका महायुतीच्या ताब्यात द्यावी, शहराच्या प्रश्नांची कालबद्ध सोडवणूक करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. Kolhapur आतील राजेंद्रनगर परिसरात विविध विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते.
आमदार अमल mahadik यांच्या निधीतून Kolhapur शहरातील प्रभाग क्रमांक पासष्ट मध्ये सात कोटी सदुसष्ट लाख रुपयांची विकास कामं करण्यात आली आहेत. तसंच प्रभाग क्रमांक सहासष्ट मध्ये दोन कोटी शहात्तर लाख रुपयांच्या निधीतून स्वातंत्र्य सैनिक वसाहतीत अंतर्गत रस्ते, गटारी, शाळा कंपाऊंड, स्वच्छतागृह अशी कामं झाली आहेत. या कामांचं आज लोकार्पण करण्यात आलं. एस एस सी बोर्ड ते राजेंद्रनगर जकात नाकापर्यंतच्या सिमेंट रस्त्याचं लोकार्पण आणि रेव्हेन्यू कॉलनी ड्रेनेज कामाचा शुभारंभ खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik, प्राध्यापक जयंत पाटील, भाजपच्या जिल्हा उपाध्यक्षा रुपाराणी निकम, संग्राम निकम, महेश वासुदेव, प्राध्यापक रमेश मिरजकर, नामदेव नागटिळे यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी सिंगापूरमध्ये झालेल्या जागतिक मास्टर्स जलतरण स्पर्धेत दोनशे मीटर बॅकस्ट्रोक प्रकारात रौप्य पदक मिळवलेल्या आयकर विभागाचे अधीक्षक रोहित हवालदार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तसंच लेफ्टनंटपदी निवड झालेल्या शर्विल लाड याला गौरवण्यात आलं. येत्या काही दिवसात महापालिकेची निवडणूक प्रक्रिया सुरू होणार आहे. Kolhapurवासियांनी भाजप आणि महायुतीला महापालिकेची सत्ता द्यावी, त्यातून शहराचे प्रश्न सोडवले जातील असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. यावेळी त्यांनी आमदार सतेज पाटील आणि काँग्रेसवर जोरदार टीकास्त्र सोडलं.
बंधू भगिनींनो, आता महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत. दोन चार महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये निवडणुका लागतील. मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करतो, या Kolhapur शहराचा चेहरा मोहरा जर अशा पद्धतीनं बदलायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची सत्ता महापालिकेवर आणली पाहिजे. कारण पंधरा वर्ष पंधरा वर्ष या Kolhapur ची महापालिका काँग्रेसच्या ताब्यामध्ये आहे. कुणी या तालुक्यातल्या, या जिल्ह्यातल्या, या शहरातल्या काँग्रेसच्या नेत्यांना उठून उभारून सांगावं की एवढं चांगलं काम आम्ही एक या Kolhapurसाठी केलं. एक काम, एक काम त्यांनी पंधरा वर्षातलं सांगावं. एक केलंय त्यांनी ते थेट पाईपलाईनचं, ते अजून बी बायका रस्त्यावर आहेत घागरी घेऊन, अजून त्याचा पत्ता नाही. परंतु काँग्रेसनं पंधरा वर्ष सत्ता मिळवली, पण त्या सत्तेच्या माध्यमातून फक्त भ्रष्टाचार करण्याचं काम केलं. कुठलंही सामाजिक काम, लोकहिताचं काम, लोकांच्यासाठी असणाऱ्या योजनांचं काम केलेलं नाही.
हे मी स्पष्टपणाने सांगतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांची मदतीची गरज आहे.
दरम्यान प्रभाग क्रमांक सहासष्ट मध्ये पूर्ण झालेल्या विकास कामांचं लोकार्पण खासदार mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. तर नव्या विकास कामाचा शुभारंभ झाला. त्यामध्ये शाहू पार्कमधील रेव्हेन्यू कॉलनीतील रस्त्याचा आणि मोरेवाडी रस्त्याचा समावेश आहे. Kolhapur दक्षिण मतदारसंघातील अंतर्गत रस्ते, गटारीसह पायाभूत सुविधांची पूर्तता करू अशी ग्वाही आमदार अमल mahadik यांनी दिली. तर महापालिकेत महायुतीला सत्ता मिळाल्यास केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांद्वारे शहराचा गतिमान विकास होईल असं प्राध्यापक जयंत पाटील यांनी सांगितलं. यावेळी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या मनीषा वासकर, संजय वासकर, पाचगावचे भिकाजी गाडगीळ, उज्ज्वल लिंगरस, प्रशांत शिंदे, सुखदेव बुद्ध्याळकर, इस्माईल बागवान यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते.